श्री वसंतराव चौगुले पतसंस्था संचलित कसबा सागाव इथल्या स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज अनोख्या पद्धतीनं नवोदित विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. तसंच दहावी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला.
कसबा सांगावमधील श्री वसंतराव चौगुले दूध संस्थेच्या चौकातून आज विद्यार्थ्यांची रॅली निघाली. फुलांनी सजवलेल्या जीपमधून दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांची उत्साहानं रॅली काढण्यात आली. त्याचवेळी स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात नवोदित विद्यार्थ्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं, तर दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. ज्येष्ठ नागरिक दादासो डोणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. प्राचार्य पूनम चौधरी, कुंतीनाथ शेटे यांच्या हस्ते दहावीतील गुणवंत विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार करण्यात आला. दहावीच्या परीक्षेत 100% निकालाची परंपरा कायम ठेवत शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचे कष्ट आणि पालकांचं सहकार्य यामुळं हे यश मिळाल्याचं प्राचार्य पूनम चौधरी यांनी सांगितलं. वसंतराव चौगुले पतसंस्थेचे चेअरमन अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कसबा सांगावमध्ये सुरू असलेल्या स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमधून दर्जेदार शिक्षण दिलं जात आहे. सुसज्ज इमारत, प्रशस्त क्रीडांगण, अत्याधुनिक कॉम्प्युटर लॅब, ई लर्निंग सुविधा, बायोमेट्रिक पद्धतीनं विद्यार्थ्यांची हजेरी, क्रीडा लॅब, अनुभवी शिक्षक आणि अभ्यासाबद्दल गोडी निर्माण करणारं अध्यापन यामुळं परिपूर्ण विद्यार्थी घडत असल्याचं प्राचार्य चौधरी यांनी नमूद केलं. यावेळी गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम, नेमिनाथ चौगुले, ग्रामपंचायत सदस्य रमेश हसुरे, स्नेहल चौगुले, कीर्ती इंगळे, सुप्रिया भोजे, राजू खान मुजावर यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.